ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, वेळ आल्यावर आम्ही जगाला पिक्चर दाखवणार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. तर पाक उभा राहतो तिथून भिकाऱ्यांची रांग सुरू होते असं म्हणत I am F फंडावरनंही जहरी टीका. पाक पत्रकारानं दाखवली ऑपरेशन सिंदूर नंतरच्या विध्वंसाची आपबीती. मुरीदकेमधला दहशतवादी तळ बेचिराख, लष्कर ए तोयबाचं प्रशिक्षण केंद्रही नष्ट. संरक्षण बजेटमध्ये केंद्र सरकार आणखी वाढ करण्याची शक्यता. संरक्षण मंत्रालयाचा सरकारला अतिरिक्त पन्नास हजार कोटींचा प्रस्ताव. हिवाळी अधिवेशनात प्रस्ताव मंजुरीची शक्यता. सैन्य मोदीजींच्या चरणी नतमस्तक. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा यांनी सैन्याबाबत केलेलं वक्तव्य. शहा, यादव यांच्यानंतर देवडांवर विरोधकांचा निशाणा. गुजरात दंगलीनंतर बाळासाहेबांनी मोदी शहांना वाचवलं, अन्यथा मोदी शहा तुरुंगात असते. नरकातला स्वर्ग पुस्तकातून संजय राऊतांचा गौप्यस्फोट. तर बालवाङ्मय वाचत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा राऊतांना उपरोधिक टोला. राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जाते. सेना मनसे युतीवर राऊतांचं सूचक विधान. तर युतीबाबत विचार करू नका, निवडणुकीच्या कामाला लागा, राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना आदेश. मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये रोहित शर्मा, शरद पवार आणि अजित वाडेकर स्टँडचं अनावरण. वानखेडेसारखं एक लाख प्रेक्षक क्षमतेचं नवं स्टेडियम मुंबईत उभारणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. कुत्री भुंकत असल्यामुळे घाबरून थेट इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर चढली गाय. खाली उतरता न आल्याने पुणेकरांनी बोलवली क्रेन. क्रेनच्या सहाय्यानं गायीचं रेस्क्यू. महाराष्ट्रातल्या अनेक भागात मान्सून पूर्व सरींनी झोडपलं. जेजुरी गडावर कोसळधारा, बुलढाण्यात मंडप उडाल्यामुळे तारांबळ, तर बेळगावमध्येही तुफान पाऊस.